दक्षिण भारतातील सर्वात मोठी व जुनी यात्रा म्हणून प्रसिद्ध असलेली माळेगाव यात्रेला कालपासून मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आहे. या ठिकाणी यात्रेमध्ये संपूर्ण भारतातील भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले असून माळेगाव येथील खंडोबाच्या दर्शनाला मोठ्या प्रमाणात भक्तांनी गर्दी केलेली दिसून येत आहे. पाहुयात आमचे प्रतिनिधी मार्तंड जटे यांचा माळेगाव येथील हा स्पेशल रिपोर्ट.
दक्षिण भारतातील सर्वात मोठी व जुनी यात्रा म्हणून नांदेड जिल्ह्यातील माळेगाव यात्रेची ओळख आहे. येथे अनादी कालापासून श्री खंडोबा म्हाळसाकांत महाराज यांचे मंदिर असल्याने नांदेड जिल्हा प्रशासन व माळेगाव ग्रामपंचायत यांच्या वतीने दरवर्षी मोठ्या प्रमाणात यात्रेचे आयोजन केले जाते. या माळेगाव यात्रेला काल गुरुवारपासून सुरू झाले असून यात्रेतील अत्यंत महत्त्वाचा भाग असलेल्या श्री खंडोबा देवस्वारी पालखी मिरवणूक काल येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणा देत मोठ्या उत्साहात काढण्यात आली होती. या पालखीच्या दर्शनासाठी नांदेड जिल्ह्यासह मराठवाड्यातील अनेक खंडोबा भक्त मोठ्या संख्येने गर्दी करून पालखीच्या समोर धनगर बांधव व इतर खंडोबा भक्तांनी भंडाऱ्याची उधळण करत आनंदोत्सव साजरा केला. विशेष म्हणजे सदर माळेगाव येथील श्री खंडोबा देवाच्या यात्रेत घोडे, गाढव, उंट, कुत्री यांसह अनेक प्राणी व पशुची मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री केली जाते. सोबतच कुस्ती, दंगल, लावणी महोत्सव, पारंपरिक लोककला, कृषी प्रदर्शन असे विविध कार्यक्रम पाहण्यासाठी अनेक हौशी सुद्धा या यात्रेत आनंद लुटण्यासाठी येत असतात. ही यात्रा केवळ धार्मिक नसून सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्ट्याही महत्त्वाची आहे, जी समुदाय जोडणी आणि एकतेची भावना वाढवत असते. त्यामुळे सदरील यात्रेला मराठवाड्यात एक वेगळी ओळख आहे. त्यामुळे पंधरा दिवस भरणाऱ्या या यात्रेत लाखो भक्त खंडोबाचे दर्शन घेऊन यात्रेचा आनंद लुटत असतात.